नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. सर्व प्रकारच्या सर्व जातींच्या म्हशींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजची तारीख आहे 13 जुलै 2025, वार आहे रविवार. पाहू शकता मित्रांनो, मुरा म्हैस आहे ही. कासला कच्चे आहे अजून, लागल्यानंतर चांगली दिसेल. किती दिवस बाकी आहेत अजून?
10 दिवस.
10 दिवस. काय किंमत सांगता ह्याची?
1,60,000.
1,60,000. किती लिटर दूध पिले मागच्या वेळेला?
10-10 लिटर.
10-10 लिटर का 10 लिटर?
10-10 litre time.
बर, किंमत काय सांगता द्यायचं घ्यायचं फायनल?
फायनल 1.5ला द्यायची.
1.5ला द्यायची. शेतकरी आहे, व्यापारी? व्यापारी आहे. नाव काय आपलं?
शाकीर कुरेशी.
शाकीर कुरेशी. Mobile number?
7666.
7666.
2832.
2832.
29.
29. गाव कोणतं आपलं?
कोरडवाडी.
कुर्डवाडी. कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि आणखी एक सूचना की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. पाहू शकता, हे पण मोर आहे. कोण आहे मालक ह्याचं? काय सांगता किंमत? 1,60,000. द्यायचं घ्यायचं काय होईल तर ह्याचं?
10-5 इकडं तिकडं.
10-5 इकडं तिकडं. पण दूध किती पिलं हिचं?
12 लिटर.
12 लिटर, सहा सहा. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल ह्याचं? 1.10ला?
नाही.
नाही का होणार? 1.20ला होईल का? मग कितीला होईल फायनल? 1.5 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
8551.
8551.
841455.
841455. गाव कोणतं आहे आपलं?
वडाचवाडी, माढा.
वडाची वाडी, माढा तालुका, माढा जिल्हा सोलापूर. चालतं, ठीक आहे.
काष्टीला होता ना?
हो, होतोय कष्ट.
माझीच मला घेतली, मी घेतली.
तुम्ही म्हैस घेतलेली काय?
हा, 21ला.
21ला घेतलेली. बर, तारीख किती काष्टीची? मागच्याच आठवड्यात.
हा, मागच्या.
चालतं, ठीक आहे. पहिली म्हैस तुमचीच आहे ना, 21ला घेतलेली व्यापाऱ्याकडून?
हा.
चालतंय, ठीक आहे. ही का म्हण विकायला आणली मग?
ते दुसरे.
दुसरे आहे का?
हा, ती घरी आहे.
बरं, विली का नाही ती म्हैस?
नाही विले.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, गवळारू रेडे आहेत पंढरपुरी माठातले. त्यांची उभा राहायची वगैरे पद्धत तुम्ही पाहू शकताय. दाताला कशा आहेत ही रेडे?
ही एक दात लावलाय.
एक दात लावलाय. आणि ह्या रेडे?
आदत आहे, आदत आहे.
आदत आहे का? या रेडीची काय किंमत सांगताय?
तिचं 60,000 सांगतोय.
60,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल हिचं?
55ला देऊ.
55ला होईल. आणि या रेडीचं?
तिचं 55 सांग, 50ला देऊ.
50ला द्यायचं. जर जोडात घेतला दोघांनी जर कोणी तर कितीला होईल ह्या जोड्यात?
लाखाला जोड देऊ.
लाखाला काय, 85 या भावान होईल का काय 85ला?
समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. मोबाईल नंबर सांगा. 940521. तर बोरी म्हैस आहे, ठेप्याला वगैरे चांगले, पाहू शकता तुम्ही. 85,000 रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल? द्यायचं घ्यायचं?
75 आलं तर द्यायचं.
75 आलं तर द्यायचे आणि 65 आलं तर नाही का देणार?
नाही.
70च्या आत काय होईल का? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही, सगळं बंद आहे.
बंद आहे का? चालतं, ठीक. व्यापार आहे ना आपला? तर व्यापार आहे, मोबाईल नंबर नको म्हणताय. तर दुसरी म्हैस आपण कव्हर करू. पाहू शकताय, दुग्गल मधील म्हैस आहे, माळवीमध्ये. तर ठेप्याला वगैरे चांगले आहे. कास एवढी ना अजून कच्चे आहे, 15 3 आठवड्याची. काय किंमत सांगता ह्याची? 25. द्यायचं घ्यायचं?
द्यायला सांगितली बाबा, मला गिऱ्हाईक आलं तर एक पाचला दिली नाही.
एक पाचला मागून दिली ना. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. Mobile number.
मोबाईलच नाही माझ्याकडे.
मोबाईल नाही काय? व्यापार आहे का शेतकरी?
शेतकरी आहे मी.
शेतकरी आहे. गाव कोणतं आपलं?
गाव मोहोळ.
मोहोच आहे का? नाव काय आपलं?
अर्जुन.
अर्जुन पूर्ण?
डोंगरे.
अर्जुन डोंगरे, प्रॉपर मोहोच.
गाव जवळ आहे.
बर, चालतंय, ठीक आहे, जाऊ दे. नोट चालू आहे त्या ठिकाणी. तर दुसरी म्हैस आपण कव्हर करू. पैसे व्यवहार. पाहू शकता, वेलेली म्हैस आहे. साडात वगैरे अंतर पाहू शकता. काय काय आहे खाली? रेडी आहे. कधी कधी वेली? 2 दिवस. दूध किती भरते आता चालू?
3-3 लिटर.
3-3 लिटर आहे. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
बापू.
शेतकरी का व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? गाव कोणतं?
चिचोली.
तालुका?
सांगोल.
जिल्हा सोलापूर. चालतंय. मोबाईल नंबर कोणाकडे?
7378.
7378.
9704.
9704.
31.
31. नाव काय आपलं?
महादेव हजारे.
महादेव हजारे, चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर फायनल काय किंमत होईल याची?
फायनल 65ला द्यायचे, 70 सांग.
70 सांगून 65ला काय, 57ला होईल का? 55?
नाही, नाही.
57 नाही का?
60ला मागते.
60ला मागते. चालतंय, ठीक आहे. काय किंमत सांगताय मग?
त्याचे 31.
31. द्यायचं घ्यायचं काय?
1 लाखाला द्यायची.
लाखाला द्यायचे. Mobile number?
9890.
9890.
342273.
342273. गाव कोणतं?
कराड.
कराडचा आहे. व्यापार ना आपला?
हो, व्यापारी.
हा, काय सडाची गॅरंटी?
अंग आलं, सड आलं, झुललं टुललं काय जरा फॉल आली मस्त माघारी.
वेत किती आहे?
या तिसरं आहे.
तिसरा आहे का?
हा, पैशाला परत.
बर.
काय प्रॉब्लेम लागला तुला मालक मी.
बर, चालतं, ठीक आहे. ओके.
हे आहे.
तर मित्रांनो, सांगोल्याचा म्हैस बाजार आपण जास्त नाही पण थोडक्यात करून चांगल्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारभाव पाहायला भेटतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.